माझी मुक्ताई ही कविता बहिणाबाईंची गाणी या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. मुक्ताई ही ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण. हिचे वय फक्त 10 वर्षांचे, पण उपजत ज्ञानामुळे ती महायोगी चांगदेवाची गुरु झाली. तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या ज्ञानेश्वरांच्या मनाची समजूतही तिनेच काढली. अशी ही मुक्ताई बहिणाबाईंनी भावपूर्ण शब्दात रेखाटली आहे. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगी यान तिले मानला रे गुरु. अरे संन्याशाची पोर कोणी बोलतीही नाही, अरे संन्याशाची पोर कोणी बोलतीही नाही. टाकी देईल पोराच कधी तोंड पाहू नाही, टाकी देईल पोराच कधी तोंड पाहू नाही. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले. ताटीला ये ज्ञान देव घरामध्ये रे दडले, ताटीला ये ज्ञान देव घरामध्ये रे दडले. उबगले ज्ञान देव घडे असंगासी संग, उबगले ज्ञान देव घडे असंगासी संग. कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग, कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. घेती हिरीदाचा ठाव ऐका ताटीचे अभंग, घेती हिरीदाचा ठाव ऐका ताटीचे अभंग. एका एका अभंगात उभा केला पांडुरंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. गहरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन, गहरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन. असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण.